आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आपण एक मराठा समाजाचे आंदोलनकर्ते होता आणि आंदोलन करत असताना आपण राम सातपुते यांच्या सभेला विरोध केला असं अ, त्या पत्रामध्ये उल्लेख करण्यात आलेला, काय सांगाल आपण सर?
खरं तर त्यांच्या सब सभेचा विषयच नव्हता. ते त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी वडवळ येथे येणार होते आणि समाजाची भावना आहे, अनेक प्रश्न आहेत मराठा समाजाचे, जे की बाबा एस आय टी चौकशी लावली, लाठीचार्ज झाला, वाशी या ठिकाणी जो शब्द दिला होता सगळ्या शौर्याची अंमलबजावणी केली जाईल, पुढे त्याची आधी सूचना काढली जाईल, ह्या कुठल्याही गोष्टीची पूर्तता झाली नसताना समाजाची जी फसवणूक झाली त्याविषयी काही प्रश्न आहेत समाजाचे, ते विचारणं हे समाजाच्या वतीनं सर्वसामान्यांचं, मराठा समाजातल्या लोकांचं कर्तव्य आहे. आम्ही ते कर्तव्य बजावत होतो आणि अडवणूक केली किंवा सभेला त्यांचा विरोध केला असा काही विषय नाही, कारण त्यांचे जे पदाधिकारी आले होते, आमुषा होती, नंतर आम्ही तिथं थांबल्यानंतर निवेदन देण्यासाठी लोक आमुषा असल्यामुळे मॉब जमा झाला आणि त्यांचा एक तसा गैरसमज झालेला आहे. त्यांचे जे भाजपचे पदाधिकारी आहेत शंकर वाघमारे, त्यांनी सुद्धा अपशब्द काढून तमाशा वगैरे असं काय वडवळच्या मराठा समाजाच्या लोकांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला आणि हे एक प्रकारची त्यांची दंडेलशाही, दडपशाही आहे. सम सर्वसामान्य माणसाला तुम्ही सत्ताधारी आहात, लोकप्रतिनिधी आहात आणि आता विद्यमान आमदार आहेत, त्यांचं काम आहे की सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाला उत्तरं दिली पाहिजेत, त्यांचं सांत्वन केलं पाहिजे, त्यांना समजून सांगितलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, त्यांचे प्रश्न जाणून घेतले पाहिजे. आणि सगळे पदाधिकारी नंतर दर्शनाला गेलेले आहेत, त्यामुळे त्यांची अडवणूक केली किंवा त्यांना विरोध केला असा काही प्रश्नच येत नाही.
अ, खरं तर राम सातपुते या त्या ठिकाणी आले होते का?
आम्हाला माहित नाही, चार पाच गाड्या आल्या ओळीनी, त्यामुळे आम्ही तिथं थांबलो होतो, पदाधिकारी उतरले, त्यानंतर काही तिथं असलेल्या थांबणाऱ्या लोकांनी ते एक त्यांचे पदाधिकारी आमदार साहेब काय दिसलेच नाहीत. थांबले थांबल्यानंतर त्यातल्या काय दोन तीन गाड्या माघारी निघून गेल्या, त्यामुळे आम्हालाही काय समजलं नाही, त्यामुळे त्यात होते का नव्हते आम्हाला कन्फर्मेशन नाही त्याचं काय.
अ, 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 खरं तर आपण एक मराठा आंदोलनकर्ते म्हणून तालुक्यात अनेक ठिकाणी आंदोलन केले आहे आहात आणि अ, विषय जर भाजप नेत्यांचा असेल तर प्रणिती शिंदेनं देखील आपल्या तालुक्यामध्ये अडवलं होतं, मग त्याच्यानंतर का गुन्हे दाखल अ, झाले नाहीत आ- असंही सर्वसामान्य लोकांमधून बोललं जाते, काय सांगाल आपण?
अ, प्रणितीताई शिंदेना सुद्धा आमच्या गावामध्ये आल्यानंतर मराठा समाजातल्या आमच्या बांधवांनी अ, त्यावेळेस काय दुपारी सभा असल्यामुळे आम्ही बरेच जण बाहेर ठिकाणी होतो, पण जे काय चार पाच लोक होते त्यांनी सुद्धा त्यांना प्रतिप्रश्न केला होता आणि काही ठिकाणी अडवणूक झाली असेल, त्यांच्यावर कारवाई झाली का नाही झाली त्याच्याबद्दल काय आमच्याकडे डिटेल्स नाहीत.
नाही, झालीच नाही ना त्याच्यावरती.
हा, झाली नसते तो शेवटी अ, काय माहित नाही, पण हे हे ज्या प्रकारे असं जर होणार असेल आणि लोकप्रतिनिधी जर सर्वसामान्यांचा आवाज अशा प्रकारे दाबणार असेल तर मी एक मराठा आंदोलक आणि या वडवळ ग्रामस्थ मराठा समाजाच्या वतीने मी या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो आणि यांना कुठलाही अधिकार नाही की आम्हाला मतं मागण्याचा. आणि ज्यावेळेस ते मतं मागायला येतील आम्ही त्यांना अडवणार नाही. आम्ही त्यावेळेसही त्यांना आम्ही सर्वसामान्य म्हणूनच प्रश्न विचारू की तुम्ही त्यावेळेस का गेला बाबा, तुम्ही आमच्या प्रश्नाला का उत्तरं दिली नाहीत आणि तुमच्याकडे ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं काय आहेत. आम्हाला तो अधिकार आहे सर्वसामान्य म्हणून.
अ, खरं तर हा उद्रेक फक्त भाजप विरोधी आहे की अन्य पक्षाला देखील आहे?
तिन्ही सरकारमध्ये जे आहेत, पण प्रमुख म्हणून भाजप आहे जो केंद्राचा आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात अं, म्हणजे आपल्या ज्या आरक्षणाच्या, हे केंद्राच्या अखत्यारीत येतात, कारण केंद्रानेच त्याला जोपर्यंत मंजुरी दिली जात नाही आणि केंद्रामध्ये भाजप आहे, राज्यामध्ये भाजप हा प्रमुख पक्ष आहे आणि त्यांचे सहकार्य. विरोध हा आमचा तिन्ही सरकारला आहे. आम्ही तिन्ही सरकारचा जे मिळून युती आहे त्या युती सरकारचाच आम्ही निषेध केलेला आहे, पण प्रमुख पक्ष होते. आता ते इथले लोकप्रतिनिधी म्हणून निवडणुकीला जो उमेदवार त्यांच्या वतीने उभा केलेला आहे त्यांना आम्ही विचारण्यासाठी थांबलो होतो. भाजप म्हणूनच असं नाही, उद्या ह्या ठिकाणी दुसऱ्या जरी त्यांच्याच युतीतला कोणाचा उमेदवार असता तर त्याचा सुद्धा आम्ही त्यांना सुद्धा प्रश्न विचारलेच असते.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.